gurumantra dahavicha news18lokmat.comचा उपक्रम.
माझे नाव कविता पाटील. आपण मागील व्हिडिओमध्ये बीजगणिताची कशी तयारी करावी या विषयावर मार्गदर्शन मिळवले. आता आपण पेपर कसा सोडवाल याविषयी मार्गदर्शन घेणार आहोत. पेपर सोडवताना ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तुमच्या हातात येते त्यावेळेस सर्वात प्रथम सर्व प्रश्न आपण व्यवस्थितरित्या वाचून घेणे आवश्यक आहे. त्यामधला पहिला प्रश्न जर तुम्ही बघितला तर पहिला प्रश्न हा एक एक मार्कांचा असतो, त्यामुळे तो प्रश्न जर तुम्ही 10 मिनिटात सोडवू शकलात तर तुम्हाला पुढचा वेळ तुमचा नियोजन करण्यासाठी उपयोगी पडू शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 व प्रश्न क्रमांक 3 हे 20-20 मिनिटात आपण त्याला जर वेळ दिला तर आपल्याला सोडवता येतील व्यवस्थितरित्या. यामध्ये अजून एक सांगायचं म्हणजे जर एखादा प्रश्न तुम्ही सोडवत आहात आणि जर मध्येच कुठलं गणित जर तुम्हाला अडलेलं असेल किंवा आठवत नसेल किंवा येत नसेल तर तुम्ही त्या प्रश्नासाठी किंवा त्या गणितासाठी तेवढी जागा सोडून देऊन पुढचा प्रश्न अटेम्प्ट करू शकतात की जेणेकरून तुमचा पुढील वेळ त्यासाठी वाचेल व तुम्ही सर्व प्रश्न व्यवस्थितरित्या अटेम्प्ट करू शकाल. यानंतर प्रश्न क्रमांक 3 सुद्धा 20 मिनिटासाठी तुम्ही देऊ शकतात. यानंतर राहिले तुमचे प्रश्न क्रमांक 4 आणि प्रश्न क्रमांक 5. आता प्रश्न क्रमांक 4 आणि प्रश्न क्रमांक 5 मध्ये जर तुम्ही बघितलं तर ही प्रश्न थोडी सोडवण्यासाठी काठिण्य पातळी या प्रश्नांची थोडी जास्त असते आणि त्याच्यामुळे त्याच्यासाठी आपल्याला स्टेप्ससुद्धा भरपूर द्याव्या लागतात. मग यासाठी प्रश्न क्रमांक 4 व प्रश्न क्रमांक 5 साठी जर आपण 25-25 मिनिटे वेळ दिला तर आपण हे प्रश्न या मिनिटांमध्ये व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकतो. आता राहिलेली 20 मिनिटं, राहिलेल्या 20 मिनिटांमध्ये तुम्हाला पेपर चेकिंग, रेषा वगैरे मारणे, प्रेझेंटेशन करणे यासाठी जर आपण दिली तर आपण तो पूर्ण प्रश्न संपूर्ण प्रश्नपत्रिका ही 2 तासात व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकतो. याच्यानंतर प्रश्न लिहिताना प्रत्येक प्रश्न हा नवीन पानावर लिहिणे गरजेचे आहे. प्रश्न क्रमांक व त्यातील उपप्रश्न क्रमांक जे असतील ते व्यवस्थितरित्या आणि अचूक पद्धतीने लिहावं. कधीकधी मुलांचा गोंधळ होतो, ते प्रश्न क्रमांक 1 सोडवत असतात पण प्रश्न क्रमांक 3 मधील उत्तर लिहितात आणि त्याच्यामुळे त्यांचे संपूर्ण उत्तर जरी बरोबर असेल तरी त्या प्रश्नाला त्याला 0 मार्क दिले जातात आणि त्याच्यामुळे गुण कमी होण्यास विद्यार्थ्यांना त्या संकटाला सामोरे जावे लागते.
gurumantra dahavicha news18lokmat.comचा उपक्रम.